महिला आणि युवतींना स्वावलंबी बनवणारा ब्युटी पार्लरचा व्यवसाय आता जोमाने वाढू लागला आहे. त्यातून शहर जिल्ह्यातील अनेक जणींना रोजगार देखील मिळत आहे. नाशिक शहरात सौंदर्य आणि मेकओव्हर क्षेत्रात आणखीन एक नवे पाऊल पडते आहे. तपस्वी पाटील मेकओव्हर ब्युटी स्टुडिओ अँड academy या स्टुडिओचं भव्य उद्घाटन गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता पार पडले. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सीमाताई हिरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तपस्वी पाटील makeover beauty studio and academy येथे makeup, skin care, nail art, hair styling, laser treatment, mehndi design, rental dresses आणि ज्वेलरी तसेच सर्व प्रकारचे आधुनिक सौंदर्य उपचार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. उद्घाटनानिमित्त ग्राहकांसाठी विशेष 30% सवलतीची घोषणा करण्यात आली. हा स्टुडिओ नाशिकमधील फ्लॅट नंबर 5, आदित्य अव्हेन्यू, दामोदर चौक, ट्युलिप हॉस्पिटलसमोर, मुरलीधर नगर, पाथर्डी फाटा, नाशिक येथे सुरू करण्यात आला आहे. या प्रसंगी बोलताना आमदार सीमाताई महेश हिरे म्हणाल्या, नाशिकच्या महिलांना आणि युवतींना ब्युटी आणि फॅशन क्षेत्रात करिअरची नवी दारे या अकॅडमीमुळे खुले होतील. तसेच सौंदर्य सेवा आणि प्रशिक्षण यासाठी एक विश्वासार्ह केंद्र निर्माण झालं आहे. आमदार सीमाताई हिरे यांनी तपस्वी पाटील यांचं तोंड भरून कौतुक केलं असून त्यांच्या नवीन कार्याला शुभेच्छा देत त्यांचे अभिनंदन करत येणाऱ्या काळामध्ये नवीन व्यवसायाची प्रगती होवो या सदिच्छा देखील दिल्या.
तपस्वी पाटील यांच्या मेकओव्हर आणि त्याचबरोबर अकॅडमी या दोन्हीही गोष्टींची सुरुवात आज इथे होते आहे. त्याकरता इथे उपस्थित असलेल्या तपस्वी पाटील, त्यांचे सर्व नातेवाईक, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सोनाली नवले, एकनाथ नवले, सर्व सोसायटीतील मेंबर, उपस्थित सर्व मान्यवर, आज अत्यंत चांगली अशी सुरुवात तपस्वी पाटील यांनी केलेली आहे. इथे आल्यानंतर आपण जर बघितलं तर अतिशय सुसज्ज, मग मेकअपच्या ट्रीटमेंट असतील, त्याचबरोबर फेशियलच्या, अगदी नेल आर्टपासून त्याचबरोबर जे विविध आपल्याला प्रीवेडिंग करता जे कपडे लागतात ते सुद्धा रेंट आउटमध्ये इथे मिळतात आणि ते सुद्धा विविध प्रकारांमध्ये भरपूर व्हरायटी अशी इथे त्यांनी ठेवलेली आहे. त्यामुळे अत्यंत चांगली सुरुवात त्यांनी आज इथे केलेली आहे आणि प्रशस्त असं हे दालन आहे. कुणीही आल्यावर निश्चितच त्यांना अत्यंत चांगली ट्रीटमेंट आणि त्याचबरोबर योग्य दरात इथे मिळेल याची मला खात्री आहे. आज प्रत्येकाला असं वाटतं की माझं व्यक्तिमत्व आकर्षक असावं आणि त्याकरता आपल्याला ड्रेसिंग असेल, मेकअप असेल, पार्लर असेल, ह्या सगळ्या गोष्टींची आवश्यकता ही लागत असते आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींची पूर्तता तपस्वी पाटील यांच्याकडून होईल याची मला खात्री आहे. मी संपूर्ण नाशिककरांच्या वतीने त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि नाशिककरांनाही सांगते की तुम्ही जरूर या दालनाला एकदा भेट द्या. धन्यवाद.
याप्रमाणेच बहुतेक महिलांची कौटुंबिक परिस्थिती चांगली असते, पण इतरांच्या चेहऱ्यावर हास्य फुलावे म्हणून ते हा व्यवसाय करत आहेत. मागील काही वर्षात या व्यवसायाची क्रेज चांगलीच वाढलेली असून बहुतेक कुटुंबातील लोक ब्युटिशियनकडे मेकअपसाठी येतात. त्यामुळे प्रशिक्षणासोबतच या व्यवसायात रोजगाराची मोठी संधी उपलब्ध झाल्याचं तपस्वी पाटील यांनी.
नमस्कार, मी तपस्वी पाटील. आज तपस्वी पाटील मेकओव्हर अँड अकॅडमीचे उद्घाटन सौ विद्यमान आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते झाले आणि आपण उद्घाटनाप्रसंगी येत्या काही काळात जे क्लासेस घेणार आहेत त्या क्लासेसवर 30% डिस्काउंट ठेवलेला आहे. क्लासेसमध्ये आपण मेकअप आर्टिस्टचे आणि नेल आर्टचे काही क्लासेस घेणार आहोत. तसेच आपल्याकडे रेंटल ड्रेसेस आणि रेंटल ज्वेलरीही उपलब्ध आहेत प्री वेडिंगसाठी, मॅटर्निटी शूटसाठी आणि पुढच्या महिन्यात जो नवरात्र उत्सव येणार आहे त्या नवरात्र उत्सवासाठी खास घागरा चोली आणि ज्वेलरी आपण उपलब्ध केलेली आहे. त्याच्यानंतर आपण येत्या काही याच्यामध्ये सणावारांसाठी विविध प्रकारचे डिस्काउंट्स आणि हे देणार आहोत. आपल्या न्यूली कस्टमर्ससाठी ऑफर्स असणार आहेत. तर आमचा जो पत्ता आहे तो flat number 5, Aditya avenue apartment, Damodar Chowk, tulip हॉस्पिटलच्या समोर, पाथर्डी फाटा, नाशिक. आणि तरी आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9112131695. धन्यवाद.
तसेच या खास नवीन व्यवसायाच्या शुभारंभप्रसंगी मालेगाव येथून आलेल्या आरतीताई सानप यांनी देखील तपस्वी पाटील यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचं अभिनंदन केलं आहे.
नमस्कार, मी आरती सानप, मालेगाव येथून आज तपस्वी पाटील यांच्या तपस्वी पाटील अँड मेकओव्हर अकॅडमी यांच्या आज उद्घाटन प्रसंगी आज आमची उपस्थिती होती. आज आम्ही इथे आल्यानंतर जेव्हा त्यांचा ओपनिंग नंतर आम्ही जेव्हा त्यांचे बघितलं की त्यांनी काय काय सुविधा इथं दिलेल्या आहेत, तर त्यांच्या सुविधा अतिशय चांगल्या प्रकारे आहेत. त्यांच्याकडे रेंटल ड्रेसेस, त्यानंतर त्यांच्या मेकअप, त्यानंतर ज्वेलरी, त्यानंतर त्यांचे हेअरचे सगळे त्यांचे ट्रीटमेंट, त्यानंतर हायड्रा फेशियल, ह्या ज्या सर्व सुविधा त्यांनी दिलेल्या आहेत ते बघून अतिशय चांगलं छान वाटलं. तसेच आज त्यांनी जे त्यांचा उपक्रम होता, आज त्यांच्याशी बोलल्यानंतर कळालं की त्यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तर तो असा आहे की ज्या ह्या भागातल्या ज्या गरजू महिला आहेत, गरीब महिला आहेत, ज्या कपडे म्हणजे ज्या महागडे जे कपडे असतात ते जे खरेदी नाही करू शकत, तर ते त्यांच्याकडे रेंटल ड्रेसेस त्यांच्याकडे भेटणार आहेत. तर ते जे रेंटवर त्यांना ड्रेस मिळणार आहेत. त्यानंतर त्यांच्याकडे क्लासेस उपलब्ध आहेत. जे बाहेर त्यांना ज्या क्लासेसला त्यांना अव्वाच्या सव्वा त्यांना फी भरायला लागणार आहे, त्यांच्याकडे आत्ता त्यांच्याकडे 30% डिस्काउंटने त्यांना ऑफर देण्यात येणार आहे. तर ज्या गरजू महिला आहे, ज्यांना हौस आहेत, ज्या महिलांना उत्सुकता आहे, त्यांना त्यांचं करिअर घडवायचं आहे, अशांनी तपस्वी पाटील यांच्याशी नक्कीच संपर्क करावा.
तपस्वी पाटील यांच्या मेकओव्हरवर ब्युटी स्टुडिओ अँड अकॅडमीमध्ये मेकअपच्या सर्व सुविधा उपलब्ध असून त्यांच्या शुभारंभप्रसंगी या क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व महिला भगिनी तसेच नातेवाईक, आप्तेष्ट, हितचिंतक मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तसेच या ठिकाणी महिलांची संख्या लक्षणीय होती.